नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपला पाचव्या अंशामधला 11वा अध्याय चाललाय, गोवर्धन पर्वताची पूजा. तेव्हा श्रीकृष्ण जेव्हा असं म्हणतो की तुम्ही इंद्राची पूजा करू नका, गोवर्धनाची आपण पूजा करूया, हे सगळ्यांना पटतं आणि ते तसं करतात. त्यामुळे इंद्र खूप चिडतो आणि तो त्या ठिकाणी जलप्रलय करतो सगळीकडे, त्यामुळे जरा हाहाकार उडतो. अशा वेळेला श्रीकृष्ण विचार करतो की आपण या पर्वतालाच छत्री करूया आणि त्याखाली गोकुळाचं रक्षण करू. इथंपर्यंत काल आपण पाहिलं. पुढे श्री पराशर ऋषी म्हणतात की श्रीकृष्णाने असा विचार केला आणि गोवर्धन पर्वताला त्यांनी उखडलं, उचललं, अगदी लीलया उचललं आणि आपल्या एका हातावर उचललं. आणि मग सगळ्यांना हसून तो म्हणाला, श्यामसुंदर असं म्हणाला की या या, लवकर पळत पळत या आणि या पर्वताच्या खाली या, मी सगळ्यांना वाचवण्याचा प्रबंध केला आहे. या पावसापासून, या जलप्रलयापासून तुम्हाला मी वाचवतो. तेव्हा इथं वायू पण नाही आहे आणि पाऊस पण नाही आहे, इथं निवांत तुम्ही बसा, निर्भय व्हा आणि पर्वत वगैरे काही खाली पडणार नाही, त्याची भीती तुम्ही बाळगू नका. श्रीकृष्ण असं म्हणल्यानंतर पावसाच्या धारांनी जे गोप आणि गोपी पीडित झाले होते तेव्हा त्यांनी काय केलं की सगळी आपली भांडी वगैरे आपल्या छकड्यामध्ये भरली आणि आपले गाई वगैरे सगळे घेऊन त्या पर्वताच्या खाली ते आले आश्रयाला. सगळे व्रजवासी हर्ष आणि विस्मयपूर्वक एकटक बघत होते आश्चर्याने की किती सहजपणाने या गिरिराजाला श्रीकृष्णाने अगदी आपल्या हातावर धरलंय, निश्चलतापूर्वक धारण केलंय. तेव्हा ते प्रीतीपूर्वक आणि डोळे असे मोठे मोठे करून अत्यंत हर्षित मनाने ते सगळे त्याच्याकडे पाहत होते. आणि मग ते त्याच्या चरित्राचं स्तवन करायला लागले की कृष्णचंद्राने कशा प्रकारे पर्वताला आपल्या हातावर घेतलेलं आहे. तेव्हा हे विप्रमैत्रेया, गोपांचा नाश करण्यासाठी इंद्राने जी प्रेरणा दिली होती आणि त्यामुळे नंदाच्या गोकुळामध्ये रात्रभर महाभयंकर पाऊस पडत होता. तेव्हा श्रीकृष्णाने जेव्हा पर्वत धारण केला तेव्हा त्यांनी गोकुळाचं त्या पावसापासून तर रक्षण केलंच आणि आपली प्रतिज्ञा व्यर्थ झाली म्हणून इंद्राने काय केलं, मेघांना परत बोलावलं, त्यांनी थांबवलं त्यांना.
आकाश मेघहीन झालं. इंद्राची प्रतिज्ञा भंग झाली. मग गोकुळवासी त्या पर्वताखालून निघाले, प्रसन्नतापूर्वक आपल्या आपल्या स्थानावरती गेले आणि कृष्णाने त्या व्रजवासियांना विस्मयपूर्वक आपल्याला पाहत आहोत असं पाहत असताना गिरिराजा गोवर्धनाला त्यांनी परत आपल्या जागेवरती ठेवून दिलं. इथे हा 11वा अध्याय संपतो. यामध्ये 25 श्लोक आहेत. आता आपण 12वा अध्याय पाहू. यामध्ये इंद्र आणि कृष्ण यांचा संवाद आहे आणि कृष्णाची स्तुती आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, अशा प्रकारे गोवर्धन पर्वताला हातावर घेऊन गोकुळाचं रक्षण केल्यानंतर इंद्राला असं वाटलं की हा एवढा पराक्रम करणाऱ्या श्रीकृष्णाचं आपण दर्शन करावं अशी त्याला इच्छा झाली. मग शत्रुजीत देवराज आपल्या भल्या मोठ्या गजराज ऐरावतावरती बसला आणि गोवर्धन पर्वतावर आला आणि तिथून त्यांनी संपूर्ण जगताचं रक्षण करणारा गोपवेशधारी महाबलवान श्रीकृष्णचंद्र त्या ग्वाल बालकांच्या बरोबर गायींना चारताना त्यांनी पाहिलं. हे मैत्रेया, त्यांनी हे पण पाहिलं की पक्षीश्रेष्ठ गरुड अदृश्य राहून त्यांच्यावरती आपल्या पंखांनी छाया धारण करून तिथे स्थित आहे. मग मी तो ऐरावतावरून उतरला आणि एकांतामध्ये म्हणजे एका साईड बाजूला उभा राहिला आणि मधुसूदनाकडे पाहत, अगदी प्रेमाने पाहत पाहत हसून म्हणाला. इंद्र म्हणतो, हे श्री कृष्णचंद्रा, मी ज्यासाठी तुझ्याजवळ आलो आहे ते का आलो आहे ते तू ऐक. हे महाबाहो, मला माझं बोलणं तुम्ही अन्यथा घेऊ नका. हे अखिलाधार पर्वत परमेश्वर, आपण पृथ्वीचा भार उतरवण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला आहे. यज्ञभंगाने तुम्ही मला विरोध केला असं मला वाटलं. मग मी गोकुळाला नष्ट करण्यासाठी महामेघांना आज्ञा दिली आणि तुम्ही एवढा मोठा संहार, एवढा गोंधळ, एवढा सगळं संकट तुमच्यावर आणून त्यांनी सगळीकडे हाहाकार माजवला होता. पण आपण पर्वताला उखडलं आणि सगळ्या गायींना तर वाचवलंच, पण सगळ्यांनाच वाचवलं. तेव्हा हे वीर, आपल्या या अद्भुत कर्माने मी अतिशय प्रसन्न झालो आहे. हे कृष्ण, एका हातावर आपण गोवर्धन धारण केला यासाठी देवतांचं जे प्रयोजन आहे, म्हणजे तुम्हाला इथे पाठवण्याचं किंवा अवतार घेण्याचं, तर ते आपल्याद्वारा सिद्ध झालं आहे असं मी समजतो.
गोवंशाचं रक्षण, त्याने कामधेनू वगैरे सगळ्या गायींचं रक्षण करण्यासाठी आपण जे इथे आला आहात, आपण जे आता रक्षण केलं आहे त्याबद्दल मी आपला विशेष सत्कार करू इच्छितो, म्हणून मी इथे तुमच्याजवळ आलो आहे. हे कृष्णा, आता मी हे जे गायी जसं म्हणतात त्यांच्या वाक्यानुसार मी उपेंद्र पदावर अभिषेक करण्याची इच्छा करतो. तसेच गायींचा इंद्र स्वामी आपण आहात म्हणून आपल्याला गोविंद असं सुद्धा नामकरण मी करतो. मग पराशर ऋषी म्हणतात, नंतर इंद्राने आपलं जे वाहन आहे गजराज ऐरावत, त्याची घंटा काढून घेतली. त्या घंटेमध्ये पवित्र पाणी भरलं आणि त्यांनी श्रीकृष्णाचा अभिषेक केला. श्रीकृष्णाला अभिषेक चालू होता तेव्हा गायींनी सुद्धा लगेचच आपल्या स्तनातून दूध सोडलं आणि पृथ्वीला भिजवलं. अशा प्रकारे गायींच्या त्या सगळ्या कळपाच्या कथनानुसार श्री जनार्दनाला उपेंद्र पदावर अभिषिक्त केलं शचीपती इंद्राने आणि पुन्हा प्रीती आणि विनयपूर्वक त्याला असं म्हटलं की हे महाभाग, असं करून मी तर गायींचं वचन पुरं केलं. आता पृथ्वीचा जो भार झालेला आहे तो उतरवण्याच्या इच्छाने आपल्याला मी काही निवेदन करू इच्छितो, ते पण आपण ऐका. हे पृथ्वीधर, हे पुरुषसिंह, अर्जुन नावाच्या माझ्या अंशाने पृथ्वीवर अवतार घेतला आहे. आपण कृपा करून त्याचं नेहमी रक्षण करावं. हे मधुसूदन, तो वीर पृथ्वीवरचा भार उतरवण्यासाठी आपल्याला साथ देईल, म्हणून आपण आपल्यासारख्याच आपल्या शरीराची जशी आपण रक्षण करता तसंच त्याचंही आपण रक्षण करावं. इथे आपण थांबू. आपण 18व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.